स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम पेपर वनचं, पेपर वन जो की सगळ्यांसाठी कॉमन असतो, तर त्याच्यावर आपण जे P Y Q important question आहेत ते आपण एक्सप्लेनेशनसहित डिस्कस करणार आहोत. तर तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण की जर तुम्हाला एक्सप्लेनेशन माहीत असेल तर तुम्हाला क्वेश्चन टॅकल करायला खूप इझी असं जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला सगळं एक्सप्लेनेशन एक्सप्लेनेशनसहित पी वाय क्यू कसे लावायचे सगळं समजेल या व्हिडिओमध्ये. चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे विमर्शी अध्यापन म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन दिलेत. ऑप्शन ए आहे अध्ययनाबाबतचे विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, अध्यापनबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. ऑप्शन सी आहे अध्यापनबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. ऑप्शन डी आहे अध्यापन अध्यापनबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, मेन म्हणजे तुम्हाला विमर्शी अध्यापन विमर्शी अध्यापन काय आहे याचं तुम्हाला अर्थ माहिती पाहिजे, त्याचं डेफिनेशन काय आहे, त्याच्या मागील काय अर्थ आहे ते माहिती पाहिजे. त्यामुळे हा क्वेश्चन तुम्हाला खूप इझी जाईल. मी तुम्हाला आन्सर सांगते. ऑप्शन सी आहे अध्यापा अध्यापनबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. तर हे कसं आहे तर बघा, विमर्शी अध्यापन म्हणजे काय हे पहिला तुम्ही लक्षात घेऊन घ्या. विमर्शी अध्यापन म्हणजे अशी विमर्शी क्रिया की ज्यामध्ये सातत्याने स्वमूल्यांकन व स्वविकास यासाठीचे तीव्र इच्छेचा अंतर्भाव असतो. शिक्षक म्हणून काम करताना शिक्षकाची सामाजिक पातळीवर जी जागरूकता, विचार प्रक्रियेची लवचिकता असते आणि सर्व बाजूने विचार विचार सर्व बाजू विचारात घेऊन परिस्थितीचे काटेकोरपणे तर्कशुद्ध विश्लेषण महत्त्वाचे असते. वैशिष्ट्य काय आहेत बघा याची काही विमर्शी अध्यापनाची. तर बघा, अध्यापनामध्ये जी उद्दिष्ट गाण्यासाठी तांत्रिक कार्यक्षमता दाखवण्यास सक्रिय राहून संबंधित न बोलता सूचित करणे. आणि नेक्स्ट सांगते जे शिक्षक कृती करत असताना अध्यापन मुद्द्यांची उजळणी, म्हणजे शिक्षक जी कृती करत त्याची अध्यापन मुद्द्यांची जी उजळणी जे पाठांतर रिपीटेड रिपिटेशन करण्यात येतं आणि आपल्या कृतींचे नियंत्रण आपल्या कृतींचे नियंत्रण करून जे मूल्यांकन आणि त्यांचे चक्रीय किंवा आवर्तनात्मक पद्धतीने उपयोजन करणे. आणि थर्ड आहे तुम्हाला उप विमर्शी अध्यापन करताना विचारांचा खुलेपणा असणारा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. मनपूर्वक काम करण्याची तयारी असणे आवश्यक आहे आणि परिणामाची जबाबदारी स्वीकारण्याचा दृष्टिकोनसुद्धा असणे आवश्यक आहे. त्यामुळेच विमर्शी अध्यापनच म्हणजे काय, तर ऑप्शन सी बरोबर आहे, अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन.
तर बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. शिक्षकाने डॅश डॅश ओळखून अध्यापन केले पाहिजे. ऑप्शन ए आहे ऑप्शन ए आहे विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, ऑप्शन बी आहे विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, ऑप्शन सी आहे पालकांची आर्थिक स्थिती. तर काय असू शकते याचा आन्सर? सगळ्यात आधी तुम्हाला अध्यापन पद्धती माहिती असणे आवश्यक आहे. त्याचे काही सूत्र आहेत, अध्यापनची काही सूत्रे आहेत, अध्यापनाची काही कौशल्य आहेत. तर शिक्षकांनी त्याच्यावर अध्यापन केले पाहिजे. तर काय आहे आन्सर आपलं? ऑप्शन बी, विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद. तर अध्यापन पद्धतीमध्ये दोन प्रकार येतात, शिक्षक प्रधान पद्धती आणि विद्यार्थी प्रधान पद्धती. तर ह्याची माहिती असणे तुम्हाला आवश्यक आहे. हा मुद्दा घेऊन तुम्ही नीट वाचून घ्या, त्यामुळे तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळवण्यास खूपच इझी असं जाईल. चला नेक्स्ट बघूया. तिसरा क्वेश्चन आहे, स्वयंप्रभा हा उच्च दर्जाच्या शैक्षणिक कार्यक्रम प्रशिक्षित करण्यासाठीचा डॅश डॅश चॅनलचा समूह आहे. हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे आणि स्वयंवर तर इतके क्वेश्चन येतात की हा मुद्दा तुम्ही इतका काटेकोरपणे याचा अभ्यास करून ठेवा की हा मुद्दा येताच तुम्हाला कळायला पाहिजे की हां, हे याचा आन्सर आहे. तर स्वयंप्रभा या उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रशिक्षित करण्यासाठी डॅश चॅनलचा समूह आहे. तर ऑप्शन ए आहे thirty two D T H, option B आहे twenty four D T H T, option C आहे seven T H D, option D आहे ट्वेल्व डी टी एच. तर आपलं आन्सर आहे option A thirty two D T H. तर बघा मित्रांनो, स्वयंप्रभा स्वयंप्रभा म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर बघा, भारतीय अव अवकाश संशोधन संस संस्था इस्रोने निर्मित उपग्रहापेक्षा जी सॅट फिफ्टीन उपग्रहाद्वारे उच्च दर्जाच्या शैक्षणिक कार्यक्रम प्रसारण केले कार्यक्रमाद्वारे प्रसारण केले जाते. अशा थर्टी टू प्रत्यक्ष घरी डायरेक्ट टू होम जे डी टी एच आहे, वाहिन्यां वाहिन्यांचे जे समूह असतात त्याला काय बोलतात? स्वयंप्रभा. समजलं? भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोने जे उपग्रहापैकी जी सॅट फिफ्टीन उपग्रहाद्वारे, तर काय जी सॅट जी सॅट फिफ्टीन हा काय उपग्रहाद्वारे उच्च दर्जाच्या शैक्षणिक कार्यक्रमांचे प्रसारण केले केले जाते. अशा त्या बत्तीस म्हणजेच thirty two D T H direct to home या वाहिन्यांचा जो समूह असतो त्यालाच काय बोलतात? स्वयंप्रभा. तर लक्षात ठेवा, D T H direct to home तर किती किती घरी? बत्तीस घरी. ठीक आहे, असं याचं एक्सप्लेनेशन आहे. तुम्ही नीट काळजीपूर्वक असे स्वयंवर तर इतके क्वेश्चन करून ठेवा ना तर तुम्हाला खूपच त्याचा उपयोग होईल, त्यामुळे त्याचा तुम्ही नीट स्टडी करा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये डॅश समावेश होतो. ऑप्शन ए आहे व्हाईट बोर्ड, ऑप्शन बी आहे स्मार्ट बोर्ड, ऑप्शन सी आहे डिजिटल बोर्ड, ऑप्शन डी आहे त्रिमितीय प्रतिकृती. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी त्रिमितीय प्रतिकृती. याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट आहे त्याचं एक्सप्लेनेशन मी पूर्ण तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक असा हा पूर्ण व्हिडिओ बघा. शिक्षक विद्यार्थ्यांना वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅश डॅश म्हणतात. तर बघा मित्रांनो, ऑप्शन ए दिलं आहे नोंदवही तपासणी, ऑप्शन बी आहे दैनंदिन शेर शेरे दैनंदिन शेर शेरे आणि ऑप्शन सी आहे मूल्यमापन, ऑप्शन डी आहे मूल्यांकन. तर बघा मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये शिक्षक विद्यार्थ्याच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅश डॅश म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, काय म्हणत असतील? नोंदवही तपासणी म्हणत असतील की दैनंदिन शेरे की मूल्यमापन की मूल्यांकन? तुम्हाला काय वाटतं? ते काय दैनंदिन शेरे नुसतं शेरे देण्यासाठी वह्या तपासतील का आणि शेरे देतात का? यामध्ये विद्यार्थ्यांचा काय फायदा होणार आहे? नुसतं चेक करून हे काहीच कळणार नाही, त्यामुळे ती नोंदवही तपासणी नुसतंच तपासून काय होणार आहे? आणि दैनंदिन शेरे नुसतं शेरे देऊन काय होणार आहे? शिक्षकाला कळालं पाहिजे की कोणता विद्यार्थी किती त्याचं काय आहे, अभ्यासात त्याची कशी त्याची कशी प्रगती आहे ह्यावर त्यांना कळतं. त्यामुळे काय असू शकतं याचं आन्सर? शिक्षक विद्यार्थ्यांना वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅश डॅश म्हणतात. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी मूल्यां मूल्यमापन. तर बघा मित्रांनो, ह्याच्यावरून शिक्षकांना मूल्यमापन, ह्यालाच काय बोलतात? मूल्यमापन. तर लक्षात ठेवा, मूल्यमापनची डेफिनेशन काय? शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, यालाच काय म्हणतात? मूल्यमापन. यावर यावरून जे विद्यार्थ्यांचे जे मूल्यमापन केले जाते, शिक्षकांच्या लक्षात येत असतं की कोणते विद्यार्थी म्हणजे किती त्यांची प्रगती कशी, ते सगळं करतात. आणि मूल्य मूल्यमापनची काही शैक्षणिक मूल्यमापनची काही साहित्यसुद्धा असतात, जसं की सॉरी साधनेसुद्धा असतात, जसं की मूल्यमापन साधने आपण म्हणू शकतो. परीक्षेमध्ये तोंडी परीक्षा, लेखी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा, त्यांचे आत्मनिरीक्षण, दैनंदिन समस्या सूची, स्वॉट ॲनालिसिस, मुलाखत, अभिरुची प्रश्नावली, शिक्षकांचे निरीक्षणसुद्धा असते, प्रासंगिक नोंदी, पदनिश्चयन श्रेणी, पडताळा सूची, प्रक्षेपक साधने, समाजमिती असं काही असते. तर शैक्षणिक प्रक्रियेमध्ये मूल्यमापनाला खूप महत्त्व आहे. मूल्यमापनाची अनेक साधने, यापैकी ज्या साधनांची निवड करून शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करावे लागते. ज्या पद्धतींद्वारे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन केले जाणार आहे, याच पद्धतीने शैक्षणिक शिक्षकाने विद्यार्थ्यांना अगोदर माहिती देणे योग्य असते. तर हे असे क्वेश्चन तुम्ही लावू शकता. नेक्स्ट सिक्स आहे, सॉक्रेट्सने सॉक्रेटिसने सत्यशोधनाची डॅश पद्धती दिली. ऑप्शन ए आहे प्रायोगिक, ऑप्शन बी आहे निरीक्षण, ऑप्शन सी आहे चिकित्सा, ऑप्शन डी आहे संवाद. आपलं आन्सर आहे ऑप्शन डी संवाद. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रायोगिक संशोधनाचा हेतू डॅश डॅश हा असतो. ऑप्शन ए चलामधील संबंध प्रस्थापित करणे, ऑप्शन बी चलांचे वर्णन करणे, ऑप्शन ऑप्शन बी चलांचे वर्णन करणे, ऑप्शन सी सिद्धांताच्या उपयोजनाचा अभ्यास करणे, ऑप्शन डी प्रघात ट्रेन विश्लेषणाचा अभ्यास करणे. तर काय आहे आपलं आन्सर? काय असू शकतं? प्रायोगिक संशोधन. प्रायोगिक संशोधनाआधी तुम्हाला प्रायोगिक पद्धत काय आहे, प्रायोगिक म्हणजे काय, तर ह्याचा अर्थ तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर काय आहे, स्वतः प्रयोग करून ज्ञान प्राप्त करण्याची जी पद्धत असते म्हणजे प्रायोगिक पद्धत होय त्याला म्हणतात. या पद्धतीत विद्यार्थी स्वतः प्रयोग करतो आणि शिक्षक त्याला काय करतो, योग्य असं ते मार्गदर्शन करतो. विज्ञानासारख्या विषयासाठी ही पद्धत मोठ्या प्रमाणात वापरली जाते. प्रायोगिक संशोधनाचा हेतू काय असतो बघा. प्रायोगिक संशोधनाचा हेतू हाच असतो की विद्यार्थ्यांनी सगळ्या गोष्टीचा प्रत्यक्ष असा अनुभव घ्यावा, त्याच्या मागचे जे कारणं आहेत ते त्यांनी शोधावा, त्यांच्या विचार करण्यास अशी चालना मिळावी आणि विद्यार्थ्यांनी ही पद्धत केवळ प्रयोगशाळेपर्यंतच किंवा प्रायोगिक पद्धत म्हणूनच नाही ठेवायला पाहिजे, तर त्यांनी भूगोलासारख्या विषयासाठी विविध स्थळांना भेटी देणे, विविध प्रयोग करणे, दैनंदिन उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थी स्वतः कृती करून ज्ञान मिळवू शकतात. प्रायोगिक पद्धतीमुळे प्रत्यक्ष कृतीतून ज्ञान मिळते, त्यामुळे ते दीर्घकाळ स्मरणात राहते. त्यामुळे प्रायोगिक संशोधनाचा हेतू हे आपलं आन्सर आहे ऑप्शन सी, सिद्धांतांचा उपयोजनांचा काय करणे, अभ्यास करणे. ह्याचा अभ्यास करतील तरच विद्यार्थ्याच्या लक्षात येईल की प्रायोगिक संशोधनाचा त्यामागील हेतू काय आहे. त्यामुळे तुम्ही सगळे आन्सर असे नीट करून ठेवा, असे क्वेश्चन असे नीट करून ठेवा, टॉपिक वाचा, त्याच्या त्याची त्याचं एक्सप्लेनेशन वाचा, त्यामुळे तुम्हाला अधिकाधिक जास्त मदत होईल. तर नेक्स्ट आहे, संशोधकाने घालून घेतलेल्या मर्यादांना काय डॅश असे म्हणतात. ऑप्शन ए उद्दिष्ट, ऑप्शन बी परिमर्यादा, ऑप्शन सी गृहीतके, ऑप्शन डी परिकल्पना. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी परिमर्यादा. नेक्स्ट, हा क्वेश्चन खूपच रिपीट होतो नाईन. बघा, कोणत्याही वारंवारता वितरणासाठी पन्नासवे शत शतत्मक आणि डॅश सारखेच असतात. ऑप्शन ए मध्यमान, ऑप्शन बी मध्यांक, ऑप्शन सी चतुर्थक विचलन, ऑप्शन डी प्रमाण विचलन. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी मध्यांक. आणि हा क्वेश्चन खूप I am P आहे, या पद्धतीचे क्वेश्चन जास्त लावून ठेवा वारंवारता वितरणाचे. नेक्स्ट, एक संशोधक पूर्वीच्या संशोधन लेखातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख लिहितो हे डॅश डॅश आहे. नैतिक, अनैतिक, मान्य, योग्य. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी अनैतिक. तर असे क्वेश्चन तुम्ही नीट करून ठेवा. हे असे संशोधन चॅप्टरवरचे हे क्वेश्चन आहेत, तुम्ही नीट करून ठेवा ते चॅप्टरसुद्धा. क्वेश्चन थ्री ह्या स्वयं, हा क्वेश्चन खूपच I am P आहे. तुम्ही स्वयंवरचे टॉपिक सोडूच नका, स्किप करूच नका. खूप मार्क्स आहे त्याच्यामध्ये, तुमचे दोन मार्क्स तुम्हाला मिळत आहे. तुम्ही हा टॉपिक नीट करून ठेवा प्लीज, त्यामुळे तुम्हाला तुम्हालाच फायदा होईल एक्झाममध्ये. तुम्ही स्वयंवरचे एकही टॉपिक स्किप करू नका. स्वयं, स्वयंप्रभा, स्वयंचा लॉंग फॉर्मपासून तुम्ही सगळं सगळं करून ठेवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर, इम्पॉर्टंट असे व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल आणि तुम्ही त्याचा नीट तुमच्या अभ्यासात त्याचा नीट फायदा व्हावा हेच त्यामागील उद्दिष्ट आहे. तुम्ही ही एक्झाम क्रॅक इझिली करू शकाल हाच एक उद्देश आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या व्हिडिओला भरभरून असे लाईक कमेंट्स करा की यावरून मला कळत राहील की तुमच्यासमोर मी कोणत्या प्रकारे असे व्हिडिओ आणू ज्या ज्याच्याने की तुम्हाला खरंच फायदा होईल. कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ मी आणेल. तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये लिहा की हा व्हिडिओ कसा वाटला, काही त्रुटी असेल तेही सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्येच त्याचा सुधार करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ हवेत त्याची कमेंट तुम्ही नक्की करा. Thank you.